Green fire reiki वासंतीताईंनी त्यांच्या शेवटच्या काळामध्ये आम्हाला शिकवलेली होती. तर सुरुवातीला मी जे सुरुवातीचे रेकी मास्टर झालेले आहेत त्यांना ती माहिती आहे टेक्निक. जे नवीन रेकी मास्टर्स झालेत त्यांना ही टेक्निक माहिती नाही आहे, तर ती आपण टेक्निक आत्ता मी तुम्हाला दाखवते. Green Fire म्हणजे काय करायचं आहे, तर तुमच्या कल्पनेमधनं तुम्ही हिरव्या रंगाच्या ज्वाळा, म्हणजे आपण म्हणतो की शेकोटी ज्याप्रमाणे पेटवतो त्याप्रमाणे कल्पना करायची की आपल्या बाजूला असे Green Fire असलेली इथे शेकोटी आहे आणि जेव्हा आपल्या शरीरामध्ये कुठे काही लागलेलं असेल किंवा आपल्याला काही व्याधी असतील तर तिथे त्या Green Fire रेकीचं खूप छान काम होतं. तर ज्यावेळेस जिथे एखाद्या चक्राच्या संदर्भात जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा क्रॉनिक डिसीज असेल तर तो क्रॉनिक डिसीज जसं आपण म्हणतो की होमिओपॅथीमध्ये हळूहळू औषध देऊन मग ते बरेच वर्ष औषध घ्यावं लागतं आणि मग त्याच्याद्वारे तो आजार निघून जाण्यासाठी मदत होते. किंवा आपण जसं म्हणतो की ॲलोपॅथीमध्ये ॲक्यूट असतं, तर ॲलोपॅथीमध्ये कसं ॲक्यूट लगेचच औषध देतात आणि लगेच काम होतं. तर Green Fire reiki ही अशी आहे की त्याच्यामध्ये ती काम करते. म्हणजे काही जणांना असं होऊ शकतं की एका याच्यातच पहिल्यांदाच जेव्हा आपण आपल्या Green Fire रेकीमध्ये काम करतो तर त्यावेळेस पहिल्या याच्यातच कोणाला खूप छान वाटू शकतं, कोणाकोणाला ती सातत्याने करावी लागणार आहे, डिपेंडिंग अपॉन your reiki साधना. तुमची जशी रेकी साधना असेल त्याप्रमाणे ते काम व्हायला लागतं. तर आत्ता आपण करूया green fire reiki. Green fire रेकीसाठी आत्ताच आपण रेकीच्या आधी प्रार्थना केलेलीच आहे. तर रेकीची प्रार्थना ज्यांनी एकदम डायरेक्ट तुम्हाला Green Fire reiki करायची आहे तर त्यावेळेस आधी रेकीची प्रार्थना म्हणून घ्यायची. मग तुम्ही वासंतीताईंचे खूप आभार मानायचे. म्हणजे आत्ता आपण सगळेजण म्हणूया की वासंतीताईंचे आम्ही सगळेजण खूप आभारी आहोत की वासंतीताईमुळे आम्हाला Green Fire रेकीची माहिती मिळालेली आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आणि आता Green Fire reiki म्हणजे आता कल्पना करा की तुमच्या इथे बाजूला तुम्ही जिथे बसलेला आहात तिथे शेकोटी पेटलेली आहे आणि त्याच्या आत जी आग आहे ती पूर्ण हिरव्या रंगाची आग आहे. जसं नॉर्मली आपण नेहमी बघतो ऑरेंज आणि लाल वगैरे, तर इथे काय हे Green Fire आहे. तर <clears throat> एखादी व्यक्ती तुम्ही बघाल की डॉक्टरांकडे जाते, ती व्यक्ती नवीन डॉक्टरकडे गेली की तिचा काही काही वेळेस विश्वास बसत नाही. तिला असं वाटतं की ह्या डॉक्टरांनी माझं डायग्नोज बरोबर केलं आहे का नाही, मी आता दुसऱ्या डॉक्टरांचं ओपिनियन घेते. तर हे असं का होतं, तर अशा बऱ्याचशा लोकांच्या अशा पर्सनॅलिटी असतात की त्यांना विश्वास नसतो. तर Green Fire reiki काय आहे की ज्यांचा विश्वास आहे त्याच्यावरती खूप छान काम करते.
तर म्हणून पूर्ण विश्वास ठेवा. जसं वासंतीताई <clears throat> आता ह्या जगात नाही आहेत म्हणजे, पण मला असं वाटतं की त्या सूक्ष्म स्वरूपामध्ये कुठेतरी आशीर्वाद देत आहेत. जसं कालचाच इन्सिडन्स मी सांगू शकते, कालचा किंवा परवाचा इनफॅक्ट. तर मला त्यांच्याबद्दल जे वाटलं होतं म्हणून मी व्हिडिओ केला होता <clears throat> की त्या कसं त्यांना कॅन्सर झाला आणि कशा त्या रेकीकडे वळाल्या वगैरे. आणि तो व्हिडिओ माझा झाला आणि त्या दिवशी मी सहजच खूप महिन्यांनी मी फेसबुक उघडलं आणि तेव्हा मला ती पोस्ट आली त्यांची, त्यांच्या मुलींनी शेअर केलेली. तो this is the coincidence. म्हणजे मी माधुरीताईंशी पण बोलले की अशा काही काही गोष्टी घडायला लागतात बाय चान्स. तर त्या दिवशी मी त्यांचा जो थॉट होता तो मी तुम्हाला हे केला, शेअर केला त्या दिवशी. तर अशा काही गोष्टी घडायला लागतात आणि मला असं वाटतं त्याच्या काही दिवस अगोदरच मी Green Fire reiki चं सारखं बोलत होते. आमच्या हिलिंग ग्रुपला माहिती आहे, माधुरीताई, रुपाली यांना सगळ्यांना माहिती आहे की मी सारखं सांगत होते की Green Fire reiki नी ॲक्च्युली तो डिसीज असतो तो कमी व्हायला खूप मदत होते. तर आता आपण वासंतीताईंचे आभार मानलेले आहेत आणि Green Fire reiki आपण कल्पनेमधनं बाजूला बघत आहोत. कधीही Green Fire reiki करताना नेहमी reiki ची प्रार्थना करायची. आता सगळ्या दैवी शक्तींना मी आवाहन करते, आपण सगळेजण आवाहन करत आहोत की दैवी शक्तींचा आशीर्वाद आपल्याला नेहमी सदैव भरभरून मिळत राहू दे. वैश्विक शक्तीला मी मनापासून आवाहन करते की माझ्या सहस्त्रहार चक्रातनं, आपल्या सगळ्यांच्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन आपल्या सगळ्यांच्या चक्रांना भरभरून ऊर्जा मिळू दे. आपल्या दोन्ही हातांमधनं ही ऊर्जा कायम सतत वाहत राहू दे. तर अशी आत्ता आपण reiki ची प्रार्थना केलेली आहे. आपण सगळेजण ग्रेट reiki साधक आहोत सगळेजण, आणि सगळ्यांनी आपल्याला पूर्ण विश्वास आहे ह्या वैश्विक शक्तीवर. Green Fire आता आपल्या बाजूला आहे. आता आपल्या शरीरामध्ये लहानपणापासून आत्तापर्यंत तुम्हाला असं एखादी लक्षात राहिलेली गोष्ट आहे का, किंवा आत्ता तुम्हाला कशासाठी गोळ्या घ्याव्या लागतात किंवा काही मेडिसिन घ्यावं लागत असेल तर ते आता कल्पना करा की कुठल्या चक्राच्या संदर्भात आहे. तिथून आपण काय करणार आहे की ग्रीन फायरद्वारे ते काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सपोज मला थायरॉईड आहे, हायपोथायरॉइडिझम गेल्या जवळपास 30 वर्षापासून. आता मी कल्पना करते, आता माझी गोळी 125वरनं आता 50वरनं 50पर्यंत आलेली आहे. तर तुम्ही आता तुमच्या शरीरामधलं एक एक चक्र घ्या की तुम्हाला कुठे वाटतंय की तुमच्या चक्रामध्ये तिथे तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम आहे, काही क्रॉनिक आहे किंवा तिथे नेहमी सतत त्रास होतो, किंवा ओल्ड एज असतील त्यांना सतत पायाचा वगैरे, तर म्हणजे मूलाधार चक्रावर काम करायची गरज आहे. तर आता काय करायचे की तुमचे हात तुम्ही बघा, ऑल फिंगर्स टुगेदर, परत असे हात घ्यायचे. आता जे चक्र असेल, सपोज आता मी इथे घेतलं माझं विशुद्ध चक्र, तर विशुद्ध चक्रामधनं तुम्ही ही क्रिया करायची. म्हणजे जणू काही तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये झाडांमध्ये काही वेगळं वाढलेलं असेल म्हणजे तृण वगैरे, तर तुम्ही कसं काढून टाकता की नाही उपटून, तर त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे की तुम्ही इथून काढून टाकत आहात. म्हणजे त्या चक्राच्या रिलेटेड जर तुम्हाला काही त्रास असेल तर तो तुम्ही काढून टाकताय, असं हे करायचं आहे. तुम्ही उपटून काढताय. आता आम्हाला वासंतीताईंनी असं शिकवलं होतं आणि त्याच्यानंतर ते कट करायचं आहे ॲक्च्युली. तर ते असं कट करायचं आणि कट करून मग ते Green Fire आहे त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं आहे. म्हणजे ती निगेटिव्हिटी तुम्ही काय करताय, ती जाळून त्या ग्रीन फायरमध्ये टाकून देताय. ज्यांना ज्यांना जिथे असेल तिथे त्यांनी ती क्रिया करायची. तुम्हाला क्राऊन चक्रात वाटत असेल किंवा तुम्हाला तुमच्या खालच्या चक्रांमध्ये, स्वाधिष्ठान चक्रामध्ये,
मला स्वाधिष्ठानला घेऊ देत का?
हो, स्वाधिष्ठानला घ्यायचं. तर जिथे आपल्याला सगळ्यात जास्त काही त्रास आहे, खूप विचार जर करत असाल, खूप तुम्हाला झोप जर कोणाला येत नसेल, तर त्यावेळेस तुम्ही त्या त्या चक्रावर तिथे काम करायचे. तिथून कल्पना करा की तिथून तुम्ही काढून टाकत आहात, त्याला कट करायचं आहे. थोडक्यात तुम्ही ग्रास काढलाय, तो कट केलाय, म्हणजे गवत असं काढून कट केलंय आणि त्या ग्रीन फायरमध्ये ते टाकून द्यायचं आहे. ही तुम्ही 3-4 वेळा ही क्रिया करू शकता. कट करायचं आणि मग त्या ग्रीन फायरला टाकून द्यायचं. आता इथे तुम्ही ॲट अ टाईम एकाच चक्रावर काम केलंय. तुम्हाला आता वाटत असेल की नाही आपला दुसराही आता पाय पण आहे, पायाच्या ठिकाणी तुम्हाला जाणवत आहे काही, तर तिथे तुम्ही पायाच्या तिथे जिथे तुम्हाला त्रास होत असेल तिथनं तुम्ही समजायचं की तिथलं तुम्ही काढून टाकताय. याला अजून एक नाव आहे, ते आहे psychic surgery. बघा, सायकोलॉजिकली आपण जर आपली आई दुसरीकडे राहत असेल, कोणी नातेवाईक, आपण सायकोलॉजिकली आपण तिथे जाऊन पोहोचतो, म्हणजे आपल्या आईजवळ किंवा आपण आपल्या आईला बघू शकतो. तर हे याला म्हणायचं psychic surgery. तर psychic सर्जरीनी काय करायचं की तुम्हाला कुठेही शरीरामध्ये त्रास होत असेल तर तो तुम्ही समजायचं की मी माझ्या ह्या आंतरिक शक्तीद्वारे, reiki द्वारे मी ते काढून टाकते, उपटून टाकते आणि त्याला कट करायचं आणि त्या ग्रीन फायरमध्ये टाकायचं. ग्रीन फायरमध्ये टाका. आता कल्पना करा की ते सगळं जी काही तिथली नकारात्मक ऊर्जा आहे, जे काही ब्लॉकेजेस आहेत ते सगळे तिथून जळून गेलेले आहेत त्या ग्रीन फायरमध्ये. आता त्या ग्रीन फायरला तुम्ही शांत करायचे, म्हणजे दोन्ही हात त्या फायरवर फिरवायचे. बघा, एखादी गोष्ट आपण शांत करायची, त्याच्यावरनं हात करतो, तर त्यावेळेस असे शांत असे हात फिरवायचे, म्हणजे ती Green Fire शांत झालेली आहे. आणि आता थोडंसं तुम्ही जिथे तुम्हाला जर कोणाला सडन जर एखादा त्रास असेल आणि तुम्ही ही क्रिया केली psychic surgery, तर लगेचच रिलीफ मिळतो. कोणाला डोकं दुखत असेल खूप प्रचंड, माधवीताईंनी परवाच हा अनुभव घेतलेला आहे, तर माधवीताई तुम्ही अनम्यूट होऊन सांगू शकाल का? म्हणजे आत्ता कोणाला कन्फ्युजन असेल तर ते क्लिअर होईल.
हो, ग्रीन फायरचं मला परवाच्या दिवशी ताईंनी शिकवलं, सांगितलं आणि मी फर्स्ट टाइम ऐकलेलं हे टेक्निक होतं. त्यामुळे मी खूप खुश होते की अरे हे पण आम्ही जेव्हा ते टेक्निक वापरलं, आम्ही हिलिंगसाठी वापरलं होतं. तर मी संपल्या संपल्या लगेच स्वतःसाठी Green Fire, आता पण तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल, मी सहस्रारपासून मुलाधारपर्यंत सगळीकडेच ते टेक्निक वापरलं. त्याचं कारण असं, त्या दिवशी मी खूप इम्प्रेस झाले. माझ्या हातामधून खूप नेहमीच जातात, पण त्यावेळेस व्हायब्रेशन्सचं प्रमाण खूप जास्त होतं आणि माझं डोकं दुखत होतं. त्या टेक्निकने का मी 1-2 मिनिटच Green Fire यूज केलं माझ्या आज्ञाचक्रावर आणि माझी डोकेदुखी थांबली त्यावेळेस. म्हणजे खूप हेवीनेस आलेलं होतं डोक्याला. तर मी त्या ताईंना लगेच फोन लावला. आम्ही थोड्या वेळाने भेटलो तेव्हा सांगितलं की ही टेक्निक खूप छान आहे, मला ही टेक्निक माहिती नव्हती आणि शिकायलाही नाही मिळाली. आता ताई सांगत होत्या तर आज अमावस्या आहे म्हणून मी माझ्या सातही चक्रांची निगेटिव्हिटी किंवा वाईट शक्ती जी असेल ती त्या ग्रीन फायर मध्ये काढली. आणि ही टेक्निक खरंच खूप छान आहे. म्हणजे आपल्याला अनुभव येईल की आपले तुम्ही सुद्धा आधीचे व्हायब्रेशन्स आणि आजचे व्हायब्रेशन्स जर पाहिले ना तर प्रत्येकाला त्याचा छानच अनुभव येईल की व्हायब्रेशन्स मध्ये वाढ होते आणि दुखणे नाहीसे व्हायला मदत होते. असं हे टेक्निक आहे असं मला वाटतं माझ्या परवाच्या अनुभवावर. Thank you ताई.
खूप आभार माधुरीताई तुमचे.
Thank you so much. हे खूप टेक्निक होतं माझ्यासाठी आणि त्याचं खूप म्हणजे लगेच इन्स्टंट रिझल्ट देणारं टेक्निक आहे. मग नंतर मी ते टेक्निक आणखी कुठे वापरता येईल का पाहतेय, तर मानसिक काही लोक असतात की त्यांच्या डोक्यामध्ये एखादा विषय असेल तर तो जातोय की नाही ह्यासाठी वापरता येईल का असं माझं चालू आहे आता. तर बघूयात, ते समजायला वेळ लागेल ना पण.
एक्झॅक्टली. आता वासंतीताई आम्हाला सांगायच्या की त्या ते कुठे वापरायच्या टेक्निक. तर आता जसं आम्हाला हिलिंग ग्रुपमध्ये आम्हाला पेशंट येतात रेकीचे, तर त्याच्यामध्ये परवा आम्हाला जो हार्टचा पेशंट आला आहे की त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला, यंग यांना एकदम हार्ट अटॅक येऊन गेला आहे आणि अजून ब्लॉकेजेस आहेत डॉक्टरांनी सांगितले. तर 50sमध्ये आपल्याला माहिती आहे की आजकाल 25 म्हणजे याच्यामध्ये पण 30sमध्ये पण हार्ट अटॅक्स येतात. तर आमच्याकडे ती केस आली तर ती आहे, तर आम्ही त्या दिवशी हार्टमधलं ब्लॉकेज म्हणजे आम्हाला काही करता येतं का आम्ही करून बघितलं, तर आम्हाला खूप हेवीनेस जाणवला आमच्या हातांमध्ये ही टेक्निक केल्यानंतर. तर वासंतीताई वापरायच्या, वासंतीताई म्हणायची की जेव्हा ऑपरेशनची मला केस येते तर त्यावेळेस आम्ही हे Green Fire टेक्निक वापरायचो. आणि अजून एक त्यांनी आम्हाला एक टेक्निक सांगितली होती, ती टेक्निक होती सकारा रेज. सगळ्यांनी ऑब्झर्व केलं का की आपल्या प्रार्थनामध्ये आपण यांना पण बोलवतो, म्हणजे सकारा रेज, एंजेलिक लाईटनिंगला तर बोलवतोच आणि सकारा रेज. तर सकारा रेजचं काम काय आहे? तर सकारा रेज हे काय करतात की ऑपरेशनसारखं काम करतात. म्हणजे तुम्हाला हे तर लक्षात आलं असेल की आपल्या हातामध्ये काहीतरी जादू आहे. reiki जेव्हा शिकतो आपण तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या हातामध्ये जादू पण आहे आणि ॲज लाईक मेडिकल इन्स्ट्रुमेंट असतात त्याप्रमाणे सकारा रेज काम करतात. जेव्हा सकारा रेजला आपण बोलवतो त्यावेळेस आपण म्हणतो ना लेझर, तर लेझरसारखं काम आपल्या हाताने पण होऊ शकतं. तेवढी तुमची reiki ची साधना पाहिजे आणि त्याप्रमाणे ते काम व्हायला लागतं. जर ऑपरेशनच्या वेळेस आपल्याला कोणी सांगितलं की reiki द्या आणि त्यांचं ठराविक काहीतरी पॉईंटवर कुठेतरी असतं, म्हणजे मेंदूमध्ये म्हणा की तर त्या ठिकाणी तुम्ही सकारा रेजला कॉल करून त्याप्रमाणे तुम्ही इकडनं reiki दिली तर ते काम एक्झॅक्टली व्यवस्थित व्हायला लागतं. तर असं हे सकारा रेज आहे. म्हणून आपण आपल्या प्रेयरमध्ये नेहमीच आपण सकारा रेजला पण कॉल करतो. एंजेलिक लाईटनिंगही असतात आणि सकारा रेजही असतात. तर हे सगळे काय आहे, हे सगळे बिलीव्ह सिस्टीम्स आहेत तुमच्या, की तुम्ही जसं बिलीव्ह कराल त्याच्याप्रमाणे ते universal फोर्स तुम्हाला त्यांचे ब्लेसिंग्स पाठवतात. तर सकारा रेज हे it is acting like a surgery. जेव्हा surgery असेल तर त्यावेळेस एक्झॅक्टली डॉक्टर 4-4 5-5 तास ऑपरेशन करत बसतात आणि एवढं होऊनही काही काही ठिकाणी सक्सेसफुल होत नाही. तर त्यावेळेस ते एक्झॅक्ट काम डॉक्टरांकडनं होत नाही. तर आज काही ठिकाणी आपल्याला काय होतं की हॉस्पिटलमधनं सजेस्ट केलेलं असतं की प्लीज एखादं कोणी reiki देणार असेल तर त्यांना सांगा, कारण त्यांनी जरी सोनोग्राफीत सांगितलं की लिव्हरमध्ये ह्या या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, पण एक्झॅक्टली तिथे कुठे प्रॉब्लेम आहे किंवा इंटेस्टाईनमध्ये कुठे प्रॉब्लेम आहे, तर त्यांनाही शेवटी बघावंच लागतं ते सगळं कुठून काय आहे आणि त्याप्रमाणे ऑपरेशन करावं लागतं. तर एक्झॅक्टली तसं ऑपरेशन होण्यासाठी हे रेज काम करतात. हे पण येतात psychic surgery च्या अंडर. तर हे हा क्लिअर झाले का हे पॉईंट? आता आपण reiki च्या ध्यानाला सुरुवात करूया जर क्लिअर झाला असेल तर. चलो, thank you so much.